जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
रोटरी प्रोबसच्या या वर्षाच्या आदर्श माता व सखी सहेली पुरस्कार अनुक्रमे श्रीमती पार्वती शांताराम आमाशी व सौ अंजली सूर्यकांत चुडमुंगे यांना देऊन सन्मानित करण्यात आलं. शाल, श्रीफळ व सन्मान चिन्ह, पुष्पगुच्छ असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. प्रमुख मान्यवर इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा सौ विभा सुनील पाटणी व सहाय्यक पोलीस निरीक्षक सौ पूनम संपतराव माने जाधव यांच्या हस्ते सदर पुरस्कार प्रदान करण्यात आला. प्रमुख उपस्थिती रोटरी डिस्ट्रिक्टचे सेक्रेटरी व संस्थापक अध्यक्ष श्री प्रकाशराव सातपुते यांची होती. स्वागत सेक्रेटरी श्री किरण कटके यांनी केला, तर प्रास्ताविक अध्यक्ष श्री सुनील कोष्टी यांनी केलं. प्रमुख अतिथी सौ विभा पाटणी यांचा परिचय सौ शारदा कवठे यांनी केला, तर पूनम माने यांचा परिचय सौ वीना श्रेष्ठी यांनी करून दिला. दोनही मान्यवरांचा सत्कार सौ निर्मला मोरे यांनी केला. पुरस्कार विजेत्या सौ अंजली सूर्यकांत चुडमुंगे यांचा परिचय श्री जुगल किशोर तिवारी यांनी करून दिला. आदर्श माता पुरस्कार विजेता श्रीमती पार्वती शांताराम आमाशी यांचा परिचय सुनील कोष्टी यांनी करून दिला. यानंतर दोनही पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. मनोगतामध्ये श्री प्रकाशराव सातपुते यांनी पुरस्काराची विस्तृत माहिती सांगितली, तसेच रोटरी प्रोबसच्या कार्याबाबत सविस्तर माहिती दिली. प्रमुख अतिथी सौ विभा पाटणी यांनी रोटरी प्रोबसच्या उपक्रमाचं कौतुक केलं व ज्येष्ठांचं अभिनंदन केलं. यामधून आपल्याला प्रेरणा मिळाल्याचं त्यांनी नमूद केलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक सौ पूनम माने यांनी रोटरी प्रोबसच्या माध्यमातून समाजातील दुर्लक्षित घटकांच्या कार्याचा सन्मान करण्याच्या कामाबद्दल समाधान व्यक्त करत आपल्याला आलेल्या अनुभवाविषयी मत व्यक्त केलं. पुरस्कार प्राप्त सौ अंजली चुडमुंगे यांनी आपल्या आजवरच्या जीवन प्रवासाविषयी सांगितलं. आदर्श माता पुरस्कार विजेत्या श्रीमती पार्वती आमाशी यांच्या वतीने त्यांचे पुत्र सुरेश आमाशी यांनी आपल्या मातोश्रीच्या संघर्षाची माहिती दिली. पुरस्कार प्राप्त दोनही मान्यवरांनी पुरस्कार देऊन सन्मान केल्याबद्दल रोटरी प्रोबस पदाधिकारी या सर्वांना धन्यवाद दिले, आभार व्यक्त केले. याप्रसंगी क्लबच्या सदस्या सौ बिस्मिल्ला शेख यांना महाराष्ट्र राज्य योगासन सादरीकरण प्रथम पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा व त्यांच्या प्रशिक्षक सौ वीणाताई श्रेष्ठी यांचा प्रमुख मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी नोव्हेंबर महिन्यात वाढदिवस असलेल्या सदस्यांचं अभिनंदन व सत्कार करण्यात आला. नवीन झालेल्या सदस्यांचं स्वागत करण्यात आलं. तसेच दिनांक अठरा व एकोणीस नोव्हेंबर रोजी क्लबच्या वतीने ज्येष्ठ स्त्री पुरुषांची सहल गणपतीपुळे कोकण दर्शन या ठिकाणी जाऊन आली. त्याच्याबद्दल आयोजक श्री प्रकाशराव सातपुते, सुनील कोष्टी, किरण कटके व प्रमोद लाटणे यांचा सत्कार श्री आनंदा मेटे, अनिल ज्वारे, बाबासाहेब पाटील, विश्वनाथ एकार यांच्या हस्ते करण्यात आला.
शेवटी आभार सहसेक्रेटरी सौ संगीता लडगे यांनी मांडले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ शारदा कवठे यांनी केलं. या समारंभास विश्वासराव तुडमुंगे, जयश्री चौगुले, रामचंद्र निमणकर, अशोक पाटील, जयप्रकाश शाळगावकर, डॉक्टर कुबेर मगदुम, काशीनाथ जगदाळे, एम के कांबळे, गजानन शिरगुले, मल्लिकार्जुन तेग्गी, रामदास कोळी, बापूसाहेब घुले, सत्यमुखचे संपादक श्री रमेशभाई पंडाजी व सौ हर्षाबेन रमेशभाई पंडाजी, कैलास तिवारी, वैभव डोंगरे, हेमंत कवठे, लक्ष्मण घंटा, सनतकुमार नांदणीकर, डेझी कुरणे, मंजुळा कांबळे, शोभन स्वामी, गीता लाटणे, कविता कटके, सुरेखा मगदुम, प्राजक्ता होगाडे, माया होगाडे, आनंदी हजारे, प्रमोदिनी देशमाने, विजय बनसोडे, अशोक देगावकर, बालमोहन कित्तुरे, श्रीकांत कांगळे, राजश्री वाटेगाव गावे, सुनंदा कांबळे, शालिनी जगदाळे, मंगल डोंगरे, नीता दडन्नावर, माधवी कुलकर्णी, जगन्नाथ पोटे, जयश्री चौगुले, आशलता पाटील, शशिकला एकार, दीपाली जाधव, कलावती अमाशी, भारती अमाशी, दीपाली कोळी इत्यादी सदस्य मोठ्या संख्येने हजर होते. सत्यमुख परिवारातर्फे सर्व संयोजकांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच यांच्यातर्फे भविष्यात अशी चांगली कार्यक्रम होऊ देत ही श्री प्रभू रामभक्त हनुमानजी चरणी प्रार्थना. सत्यमुख प्रतिनिधी किरण कटके, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.